नमस्कार, उमरगा Live आपलं स्वागत आहे. उमरगा शहरातील श्री श्री रविशंकर विद्यामंदिरामध्ये इको फ्रेंडली गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली होती. त्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापनाही करण्यात आली होती. आज गणपतीची सुविद्य मिरवणूक पोलीस स्टेशनपासून निघाली. विद्यार्थी लेझिम व झांज पथकाच्या तालावर मिरवणूक आरोग्य नगरीमार्गे विद्यालयात आली व पाण्याची बचत व पर्यावरणाचे संतुलन राखण्याच्या हेतूने श्री गणरायाचे विसर्जन शाळेतील टबमध्ये करण्यात आले. गणेश विसर्जन मिरवणुकीचे मुख प्रमुख उमेश खामितकर, श्रीकांत मेंढे, परमेश्वर सूर्यवंशी, निलेश मुगळे, सुधाकर जाधव, वैभव सोनू सोनवणे यांनी काम पाहिले, तर पर्यवेक्षक हिरानाथ सगर, गणपत देवकर यांनीही आपले काम पाहिले. विद्यार्थ्यांना पर्यावरण संरक्षणाचे धडे लहान वयातच दिल्याने मुलांना चांगला फायदा होईल. मुलांचा मोठा रंगीत गणेश मूर्तीचा हट्ट आपोआपच कमी होईल, डॉक्टर उदय मोरे यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष doctor Deepa More, doctor Uday More, doctor Suresh Chavan, doctor Nilesh Mahamuni आदी मान्यवर उपस्थित होते.
Here from our school, Sri Sri Ravi Shankar Guruji C B S E School, we have tried to do something new and uh, create uh, eco-friendly Ganpati this year. And uh, there was a very nice and good experience from the students. They have a uh, little confidence about themselves that from the clay they are trying to make something creative, the idol of Ganesha. And every each and every student, they have tried to make something new from the clay and the idol of Ganesha. Each and everyone had set up and done the puja in their houses also. And I think this gives a confidence to the students that they should, uh, they can do something new and create uh, something new, like a eco-friendly Ganpati is very uh, close to our environment also, and we can give a new message to all the people in our cities that uh, besides taking the idols from the shop, we can create something new in our house also from the clay, from the garden, from where we get the clay. I think so this is a very good thing. We can start new something for our city.
वर्षी इको फ्रेंडली गणपती बनवण्यात आला. केवळ शाळेतच बसवण्यासाठी नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या घरी पण इको फ्रेंडलीच गणपती बसवा असा आम्ही संदेश दिला आणि सर्व विद्यार्थ्यांकडून स्वतः त्या विद्यार्थ्यांना तो गणपती बनवायला शिकवला. त्या विद्यार्थ्यांनी छानपैकी गणपती बनवले आणि स्वतःच्या घरी सुद्धा हेच गणपती स्थापन केले. आणि यातून आम्हाला फक्त हा संदेश द्यायचा आहे की सगळ्यांनी इको फ्रेंडली गणपती बनवावा पुढच्या वर्षीही आणि निसर्गाचा जो होणारा ऱ्हास आहे त्याचं संरक्षण करावं.
आपल्या शाळेमध्ये सर्व शिक्षकांनी मिळून ठरवलं की पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करायची आणि त्या अनुषंगाने त्यांनी सर्वांशी बोलून यावर्षी सगळ्या विद्यार्थ्यांना पण त्यात सामावून घेतलं आणि सर्व विद्यार्थ्यांना आपले कला शिक्षक व आणि इतर ट्रेनर्सनी मिळून गणपती कसा बनवायचा शाडूच्या मातीपासून हे शिकवलं आणि विद्यार्थ्यांनी त्यात सक्रिय सहभाग घेऊन जवळजवळ अडीचशे गणपती आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी बनवले आणि नुसतेच बनवले नाहीत तर त्याची स्थापना त्यांनी आपल्या आपल्या घरात किंवा आपल्या नातेवाईकाच्या घरात त्याची स्थापना केली. आणि ही गणपती बनवल्यानंतर यासाठी लागणारा जो रंग आहे तो सुद्धा नैसर्गिक रंग वापरलेला आहे, जेणेकरून त्यावेळेस जे आपण मूर्ती ज्यावेळेस आपण विसर्जन करू त्यावेळेस त्या पाण्याचे कुठलेही नुकसान, ज्या ठिकाणी आपण विसर्जन करू त्या पाण्याचं कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी घेतली जाईल. आणि शाळेत गणपती बसवताना सुद्धा आपल्या शाळेचे कला शिक्षकांनी बनवलेली गणपती ज्याला नैसर्गिक कलर दिला होता अशीच गणपतीची मूर्ती आपल्या शाळेत स्थापन केली. त्याला संपूर्ण संस्कार देऊन आपल्या शाळेत त्यांनी स्थापन करून दहा दिवस पूर्ण स्थापना केल्यानंतर ज्यावेळेस आपल्या मुलांनी ती विसर्जन केली तर आम्ही स्वतः पाहिलं की दोन तासात ती पूर्ण मूर्ती विरघळून गेली आणि त्या त्या पाण्याचं कोणतंही हे प्रदूषण त्याच्यामुळे झालेलं नाहीये. कारण आजकाल पाण्याचे स्रोत खूप कमी होत आहेत. आपल्याकडे संपूर्ण आपल्याला माहिती आहे की जेवढे स्रोत आहेत ते आपल्या प्रत्येकाला जिवंत ठेवले पाहिजेत आणि चांगल्या स्थितीत ठेवले पाहिजेत. ही एक सुजाण नागरिक म्हणून आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आपल्या शाळेतले आमच्या शाळेतले शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी यात सक्रिय सहभाग घेतला. याबद्दल मी संपूर्ण शिक्षक वर्ग आणि विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो.
करणार आहेत पाण्यामध्ये आणि ती मा त्या मातीचा पुनर्वापर करणार आहेत. तर माझी सर्वांना विनंती आहे, सर्व जनतेला विनंती आहे की शास्त्रानुसार सांगितलेलं आपण गणपतीची पूजा करणार, गणपतीला मान्य असलेल्या पद्धतीनंच म्हणजेच पार्थिव हा मातीचाच गणपती बसवावा. तो किती सुंदर आहे, किती देखणा आहे हे महत्वाचं नाही आहे, तर तो पार्थिव आहे त्याची आपण यथासांग पूजा करतो. आपण स्वतः हाताने बनवल्यानंतर तर गणपती आणखीनच जास्त पावणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, इथून पुढे दरवर्षी आपण अशाच प्रकारे पर्यावरणपूरक मातीचे गणपती बसवावेत. ह्या वर्षी रोटरी क्लब उमरगाने सर्व जनतेला शाडूची माती, चिकन माती चांगल्या प्रकारे गणपती बनवण्यासाठी मिळावी म्हणून साधारण आठशे ते नऊशे किलो माती अतिशय स्वस्त दरामध्ये उपलब्ध करून दिली होती. तेही उमरग्यातल्या जनतेने मोठ्या प्रमाणात माती घेऊन ह्या वर्षी इको फ्रेंडली गणपती बसवलेले आहेत. आणि.